महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Pimpri Chinchwad शहराचे लोकनेते स्वर्गवासी लक्ष्मण जगताप यांच्या कार्याचा वारसा सक्षमपणे चालवत सर्वसामान्य नागरिकांना रोग निदान आणि उपचाराची सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप आणि आमदार अश्विनी जगताप यांनी या अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. नवी सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर दिनांक पाच जानेवारी ते सात जानेवारी असे तीन दिवस हे शिबिर होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रतिभा महिला प्रतिष्ठान, चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि अटल चॅरिटेबल ट्रस्टसह विविध स्वयंसेवी संस्था संघटनांनी नियोजनात पुढाकार घेतलाय. लोकनेते स्वर्गवासी लक्ष्मण जगताप यांनी नऊ वर्षांपूर्वी अटल विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा उपक्रम हाती घेतला होता. प्रतिवर्षी लाखो सर्वसामान्य कुटुंबातील गरजू नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहेत. गतवर्षी दिनांक तीन जानेवारी रोजी लोकनेते स्वर्गवासी लक्ष्मण जगताप यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून कॅन्सर आजाराची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच एक्सरे, सोनोग्राफी, सर्व रक्त तपासण्या आणि डायलिसिसही मोफत करण्याची सुविधा आहे. यांसह हृदयरोग शस्त्रक्रिया आणि प्रत्यारोपणसह सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
मोठी झाला तर बाईट चालेल, काय हरकत नाही. स्टार्ट.
नमस्कार. अ, प्रथमतः माननीय लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांना त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि त्यांच्या प्रथम स्मृतिदिनाच्या निमित्तानं अ, त्यांनी जो काही जनतेचा वसा वारसा आणि जनसेवेचा वारसा हा गेली पस्तीस चाळीस वर्ष चालू केलेला आहे, तोच वारसा पुढे ठेवण्याचा अ, मी स्वतः आणि आमदार अश्विनीताई जगताप आणि लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवार यांच्या वतीनं यावर्षी अटल महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. अ, येणाऱ्या पाच, सहा, सात तारखेला जानेवारीच्या पी डब्ल्यू डी मैदान सांगवी इथे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे अटल महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे. ह्या अटल महाआरोग्य शिबिराच्या निमित्तानं अ, महाराष्ट्रातील नामवंत अ, हॉस्पिटल या शिबिरामध्ये सहभागी होणार आहे.
या शिबिरासाठी वयोगटाची काही अट आहे का?
अ, प्रथमतः या शिबिरासाठी कुठल्याही प्रकारची वयाची अट नाही आहे. लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत सगळ्यांना या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेता येईल. आणि दुसरा जो तुमचा प्रश्न आहे की या महाअटल आरोग्य शिबिरामध्ये अशी कुठलीही रिस्ट्रिक्शन नाही किंवा फक्त हे पिंपरी चिंचवडकरांसाठीच आहे, तर पिंपरी चिंचवड नव्हे, पूर्ण प- पुणे जिल्हाही किंवा महाराष्ट्रातनं कुठल्याही कानाकोपऱ्यातनं जरी रुग्ण आला तरी त्या रुग्णाला आम्ही सेवा देण्यासाठी बांधील आहोत.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.